तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर अखेर शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 4000 रुपये PM किसान आणि नमोचा हप्ता या जिल्ह्यात व या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झालेला आहे. तर त्यामध्ये कोणते शेतकरी आहेत व याची यादी कशाप्रकारे पाहायची आहे, कोणाच्या बँक खात्यामध्ये जे काही 4000 रुपये जमा झालेले आहेत, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर यामध्ये या जिल्ह्यांचा समावेश आहे. तर ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर. तर ज्या शेतकऱ्यांना PM किसान आणि नमो हप्ता मिळत नाही तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तर ते लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. त्यानंतर पुणे, सोलापूर, सातारा, सांगली, छत्रपती संभाजीनगर, जालना. तर PM किसान आणि नमो शेतकरी योजनेची ऑनलाईन नोंदणी सुरू झालेली आहे. जर तुम्ही नोंदणी केलेली नसेल तर लवकरात लवकर नोंदणी करून घ्या, जेणेकरून तुम्हाला PM आणि नमोचा असे मिळून 4000 रुपये इथं मिळतील. त्यानंतर इथं बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा तर असे जे काही जिल्हे आहेत. त्यानंतर ज्या बरेच शेतकऱ्यांचे कमेंट्स आले होते की याचं जे काही स्टेटस आहे कशाप्रकारे चेक करायचं आहे, मला लँड सेंडिंगचा प्रॉब्लेम येत आहे, तर ते त्यावरती सोल्युशन तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर लवकरात लवकर ते व्हिडिओ तुम्ही चेकआउट करून तुम्हालासुद्धा PM आणि नमोचे हप्ते इथं मिळणे सुरू होतील. अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली तर अशा सर्व जे काही जिल्ह्यांमध्ये सर्व शेतकरी बांधवांच्या जे आधार लिंक आहे तुमच्या बँक पासबुकला, तर त्या बँक खात्यामध्ये तुमचे जे काही 4000 रुपये इथं जमा झालेले असेल, तर हे कशा प्रकारे चेक करायचे की तुम्हाला कोणत्या बँक खात्यामध्ये व तुमच्या बँक पासबुकला कोणत्या आधार लिंक आहे ते चेक करण्यासाठी तुम्हाला UIDAI म्हणजे आधारच्या साईटवरती जाऊन तुम्हाला तिथं बँक आधार म्हणून दिसेल, त्यामध्ये तुमचा आधार नंबर टाकून तुम्हाला OTP टाकून चेक करू शकता की तुम्हाला तुमच्या कोणत्या बँक पासबुकला तुमचा आधार लिंक आहे. तर अशामध्ये याची जी काही रक्कम आहे तिथं जमा झालेली आहे. तर अशाच अपडेटसाठी व तुम्हाला पैसे मिळाले की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you.